महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. रक्षाबंधनच्या मुहूर्तावरती राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा केलेली आहे. जुलै महिन्याचा जो काही लाडक्या बहिणीच्या अनुदानाचा जो हप्ता होता तर तो देण्यासंदर्भामधील जी आर नुकताच आज तीस जुलै रोजी प्रसिद्ध झालेला आहे. या जी आरनुसार लाडक्या बहिणींची जी काही रक्कम देय आहे त्यापोटी जी तरतूद आहे तर ती रक्कम राज्य सरकारच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातील जी आर आज नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. जी आर अशा पद्धतीने आहे. त्यातील फक्त महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण पाहू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरण करण्यासंदर्भातील हा जी आर आहे. महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांचा दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र बहिणींना ही जी लाभाची रक्कम आहे महिना पंधराशे रुपये तर ती दिली जात आहे. त्यातील तेरावा जो हप्ता आहे, जुलै महिन्याचा तेरावा हप्ता, तर तो अजूनही शासनाने वितरित केलेला नव्हता. तर या संदर्भातील जी आर आज प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या जी आरनुसार जुलै महिन्यातील जी लाभाची रक्कम आहे तर ती बहिणींच्या खात्यामध्ये थेट जमा करण्यात येणार आहे. आधार लिंक असलेले जे खाते असेल तर त्या खात्यावरती ही जी लाभाची रक्कम आहे तर ती थेट जमा करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहेत तर त्या महिलांना ही जी काही लाभाची रक्कम आहे तर ती पंधराशे रुपये इतकी देण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये जी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली होती तर त्यापैकी जुलै महिन्याच्या लाभांशापोटी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्याच्या संदर्भामध्ये आजचा हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काही पात्र बहिणींना जून महिन्याची जी काही लाभाची रक्कम आहे तर ती मिळालेली नाही. जर त्यांचे अर्ज पडताळणीसाठी पेंडिंग असतील तर पडताळणी झाल्यानंतर पात्र बहिणींना ही लाभाची रक्कम निश्चितच मिळेल. या महिन्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे व ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये खात्यावरती जमा व्हावे, म्हणजेच रक्षाबंधनाची जी काही ओवाळणी आहे ती बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल अशी एक आशा आहे. मागील काही महिन्यांच्या जी आरच्या प्रसिद्धीमध्ये जी रकमेची तरतूद करण्यात आली होती त्यापेक्षा जुलै महिन्यातील जी आरमध्ये जी रक्कम आहे तर ती कमी आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की ज्या लाभार्थी अपात्र म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत तर त्या बहिणींना या जे काही योजनेचा लाभ आहे तर तो मिळणार नाही. सर्वसाधारण घटकातील बहिणींसह इतर घटकातील बहिणींना देखील लाभ मिळण्यासंदर्भामध्ये शासनाकडून जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे.
लवकरच ही लाभाची जी रक्कम आहे तर ती बहिणींच्या आधार संलग्न खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच पुढील तीन ते चार दिवसात रक्षाबंधनच्या पूर्वी ही जी काही लाडक्या बहिणीच्या तेराव्या हप्त्याची रक्कम आहे तर ती बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.